हा, काही काम होतं का? नाही ना? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. चला एक एक भाग कव्हर करूया आणि कन्सेप्ट पदरी पाडून घेऊया. तुम्ही बघितलं असेल, तिब्बत असेल किंवा तिकडचा जो भाग असेल, मी जरा तुमच्यासोबत रागासा चक्रीवादळ आणि 10 महत्वाचे प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात त्याचं एकंदरीत त्याचा जो काही सार आहे विद्यार्थ्यांनो, त्याच्या संदर्भात मला तुम्हाला थोड्या आयडिया बिल्डअप करून द्यायच्या आहे. नीट लक्षात घ्या. आपण वेगवेगळे फॅक्ट आणि वेगवेगळ्या गोष्टी, 10 महत्वाचे प्रश्न का सांगतोय तुम्हाला, तुमच्या डोळ्यासमोर मी गोष्टी क्लिअर करून देण्याचा प्रयत्न करतोय. एकतर चक्रीवादळावरती कसे प्रश्न कसे असतात, आता हा घटक आपण चालू घडामोडीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कव्हर करतोय बरं का. एकतर सायक्लॉनची निर्मिती कशी होते पहिले नीट समजून घ्या. तुमचा राज्यसेवेचा भाग असू द्या, गट कंबाईन गट ब ची क ची परीक्षा असू द्या किंवा तुमचा सरळ सेवेचा पेपर असू द्या, प्रत्येकाला सांगून ठेवतो. सायक्लॉन मी इथं पहिले 4-5 मुद्दे तुमचे क्लिअर करून देतो. सायक्लॉनची निर्मिती कशी होते यावरती प्रश्न येतो. तुमचा लो प्रेशर एरिया किंवा हाय प्रेशर एरिया एकमेकांवरती कोइन्साइड होतात त्यावेळेस सायक्लॉनची निर्मिती होते, हे नीट लक्षात घ्या. त्यानंतर पावसाचे प्रकार, त्यावरूनही सांगतो. पावसाचे प्रकार, 3 प्रकारचे पाऊस तुम्हाला माहित असायला पाहिजे, ते पण मी चर्चा करतो. सगळ्यात महत्वाचे, भारताच्या वेगवेगळ्या एरियामध्ये पावसाची जी काही निर्मिती होते किंवा मान्सून पूर्व जे काही घटक असतात, मी परत एकदा सांगतोय, 10 भाग किंवा 10 प्रश्न कुठं निर्माण होऊ शकतात याची एक संकल्पना किंवा त्याच्या संदर्भातील घडामोडी तुमच्या समोर मी क्लिअर करतोय. एक एक भाग नीट लक्षात घ्या. रागासा हे 2025 आणि 2025 मधील आणखीन काही जे महत्वाचे घटक आहे ते पण मी तुम्हाला क्लिअर करून देतोय. त्या सायक्लॉनला कोणत्या देशाने नाव दिलं त्याचं एक मेकॅनिझम आहे. तस भारतामध्ये मान्सून पूर्व लगेच नोट डाऊन करून घ्या आणि ते वाचून ठेवा. मान्सून पूर्व जे काही वारे येतात किंवा वादळी येतात त्यांना भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये कोणते नावं देण्यात आलेले आहेत हे नीट लक्षात घ्या. जागतिक पातळीवरती सायक्लॉनचं जे काही नामकरण होतं तर त्याच्यासाठी कोणती एखादी संस्था आहे का? नामकरण करण्याची जी काही पद्धती आहे ती तुम्हाला नीट वाचून ठेवायची आहे. किती मुद्दे झाले बघा तुमचे, एक क्लिअर झाला, 2, 3 आणि 4, बरोबर. तर पाचवा मुद्दा काय विद्यार्थ्यांनो, जेव्हा बरोबर सायक्लॉन जेव्हा निर्माण होतो तर त्याच्या न्यूट्रलायझेशन सारख्या किंवा त्याच्यावरती काम करणाऱ्या ज्या काही संस्था असतात NDRF, तर याचे मुख्यालय कोणते आहे किंवा त्याचे विंग्स कोणते आहे किंवा मुख्य परीक्षेत विशेष करून याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आणि सगळ्यात महत्वाचं यांच्या रिलेटेड ज्या काही संस्था आहे प्रिडिक्ट करणाऱ्या किंवा काय रिहॅबिलिटेशन करणाऱ्या, ते झाले तुमचे 7 भाग, बरोबर. हे 7 भाग तुमचे क्लिअर झाले. 1 2 3 4 5 6, 6 झाले. आणि आणखीन एक कन्सेप्ट सांगायची राहिली, पावसाचे प्रकार सांगायचे राहिले. बघा, आरोह पाऊस, प्रतिरोध पाऊस आणि वादळी पाऊस, त्याला म्हणतात सायक्लॉनिक पाऊस, जो तुम्हाला इथं चक्रीवादळाचे निर्माण होतो. आणि आणखीन एक मुद्दा काय राहिला की पृथ्वीच्या वरच्या भागामध्ये म्हणजे उत्तर ध्रुवीय भागामध्ये आणि दक्षिण ध्रुवीय भागामध्ये कोणकोणत्या प्रकारचे सायक्लॉन्स क्रिएट होतात हे नीट लक्षात घ्या, किंवा त्यावरती परिणाम करणारे घटक, 7 घटक झाले बघा तुमच्या आता, आलं लक्षात. तर इथपर्यंत नीट लक्षात घ्या. आरोह पाऊस, प्रतिरोध पाऊस आणि वादळी पाऊस, याला म्हणतात ओरोग्राफिक, याला म्हणतात कन्व्हेन्शनल आणि याला म्हणतात सायक्लॉनिक. एवढे 3 शब्द नीट लक्षात घ्या, वाचून ठेवा. बरं, आता जगातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ म्हणून की ज्याचा एकूण ताशी वेग 270 ते 295. मग ही कन्सेप्ट असताना तुम्हाला जेट स्ट्रीम सारखी कन्सेप्ट सुद्धा माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. मी पुन्हा एकदा सांगतोय, जर हा घटक तुम्ही वाचून ठेवताय तर जेट स्ट्रीम सारखी कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला वाचून ठेवावा लागणार आहे. आणि सुपर टायफून म्हणून टायफून कुठं आहे आणि सुपर टायफून नीट लक्षात घ्या, आलं लक्षात. मग आता मुख्य प्रभावित क्षेत्र जर म्हटलं कोणतं, रागासा, नावातच आहे रागासा, अचानक वेगवान हालचाल. अर्थ काय आहे, अचानक वेगवान हालचाल. मुख्य प्रभावित क्षेत्र कोणतं आहे, फिलिपाईन्सचा काही भाग असेल, तैवानचा काही भाग असेल, हाँगकाँगचा काही भाग असेल आणि तुमचा दक्षिण चीन समुद्राचा काही भाग असेल. पॅसिफिक महासागरात हे तयार झालेलं होतं आणि हे नाव फिलिपाईन्स या देशाने दिलेलं होतं. क्लिअर इथपर्यंत? तुमचे 6 ते 7 मुद्दे तुमचे क्लिअर होत आहे विद्यार्थ्यांनो. मी पुन्हा एकदा सांगतोय, एक एक घटक, मुख्य प्रभावित क्षेत्र, कोणत्या देशाने नाव दिलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला महत्वाचं आहे, कारण की त्याच घटकाशी विद्यार्थ्यांनो बघा, शक्ती 2025 बंगालच्या उपसागरात आलेलं आहे, भारताच्या पूर्व किनाऱ्यावर. नाव कोणी दिलेलं आहे? हे श्रीलंका या देशाने दिलेलं आहे. अल्फ्रेड ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण पूर्व किनाऱ्यावरती आलेले विद्यार्थ्यांनो, तर हे नाव कोणी दिलेलं आहे विद्यार्थ्यांनो? हे नाव कोणी दिलेलं आहे विद्यार्थ्यांनो? तर ऑस्ट्रेलिया या देशाने दिलेलं आहे अल्फ्रेड.
नावं चांगल्या प्रकारे क्लिअर करून घ्या. मी पुन्हा एकदा सांगतोय, भाग पूर्ण फोकस करून घ्या, वाचत चला, क्लिअर करत चला. आणि भूगोल ह्या अशाच प्रकारे बिल्डअप होत असतं विद्यार्थ्यांनो, कळालं का? भूगोलाचा भाग अशाच प्रकारे बिल्डअप होत असतो, कळालं? जसं तुम्ही वाचू शकतात पर्वतांचे प्रकार. आता जसं आता इथं तुम्हाला 4-5 नावं मी लगेच क्लिअर करून देतोय, 5 नावं, आणि त्याच्यात सोबत स्टॅटिक जीके पण तुमचं बिल्डअप व्हावं यासाठी मी प्रयत्न करतोय. बघा, जूड कुठं आलं होतं हे? मादागास्कर, मोझांबिक. नाव कोण दिलंय? मॉरिशस या देशाने दिलेलं आहे. डिक्लेडी दक्षिण पश्चिम हिंद महासागरामध्ये आणि चिदो मोझांबिक मॉरिशसमध्ये. नीट लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्यांनो एखादं आपण याचा भाग बघत असतो पृथ्वी गोलाचा, बरोबर, विषुववृत्तीय भाग आहे, उत्तर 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 गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात कशा कशा प्रकारचे इम्पॅक्ट होतात. आता असं वाचता वाचता तुम्ही आता आपण जसं सायक्लोन वाचतोय तसं पर्वताची निर्मिती कोणती होती, कशामुळे होती, हे सुद्धा आपण वाचून ठेवलं पाहिजे आणि त्याच्या निगडीत माहिती आपण कलेक्ट केली पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल पर्वत कसे तयार होतात. पर्वत आणि शिखर काय विद्यार्थ्यांना एकाच कॅटेगरीमध्ये असतात आणि आपल्याला हे पण माहिती असायला पाहिजे. तुमचं सगळ्यात महत्वाचं टेकडी म्हणजे काय, नीट लक्षात घ्या. टेकडी म्हणजे काय, पठार म्हणजे काय, बरोबर. लगेच आपल्याला याच्यातला हाईट उंचीनुसार आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे. आणि मग बऱ्याच वेळा असं आपल्याला राज्यसेवेच्या किंवा कंबाईनच्या परीक्षेत सुद्धा विचारलं गेलंय मित्रांनो, आलं लक्षात. त्याच्यात काय विचारलेलं आहे त्यांनी की तुमचा हिमालया जास्त प्राचीन अर्वाचीन पर्वत आहे का अरवली पर्वत, अरवली पर्वत तुमचा अर्वाचीन आहे. तर याबद्दल बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि म्हणून आपल्याला त्या संदर्भात वाचून ठेवायचं आहे. मग आता पर्वताचे तीन मुख्य प्रकार येतात विद्यार्थ्यांनो. वली पर्वत नोट डाऊन करून घ्या जेणेकरून तुमचा भाग क्लिअर झालेला असेल. त्यानंतर तुमचा गट पर्वत आणि एक तिसरा प्रकार असतो अविशिष्ट पर्वत. अविशिष्ट पर्वत नीट लक्षात घ्या. वली पर्वत म्हणजे काय? फोल्ड माउंटन, बरोबर, फोल्ड माउंटन, याला तुम्ही म्हणाल ब्लॉक माउंटन. मग आता फोल्ड माउंटनचे उदाहरण कोणकोणते वली पर्वताचे लिहून घ्या इथं. हिमालय नोट डाऊन करून घ्या, कारण की अरवलीपेक्षा हिमालयापेक्षा अरवली हा तुमचा काय जास्त प्राचीन आहे, अरवली. आणि जागतिक पातळीचे सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. हे बघा, चालू घडामोडी आपण शिकतोच आहे. चालू घडामोडीच्या संदर्भात तुम्हाला काही डाऊट असेल तर मला लगेच तुम्ही संपर्क करू शकतात. 8669 1265 57 हा माझा क्रमांक आहे, तुम्ही नोट डाऊन करून घ्या. नोट्सच्या संदर्भात, कन्सेप्टच्या संदर्भात काही डाऊट असेल तुम्ही मोफत पद्धतीने माझ्याकडून गायडन्स घेऊ शकतात. माझं नाव आहे दीपक शिंदे, तुम्हाला हा माझा नंबर आहे 8669 1265 57. बिंदास तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सअपला मेसेज करा.
सगळ्यात महत्वाचा, जेणेकरून मी तुम्हाला गायडन्स देऊ शकतो, त्या संदर्भात तुम्हाला कन्सेप्ट सांगू शकतो, बरोबर. आल्प्स, अँडीज, आल्प्स, अँडीज हे तुमचे किती झाले? 4 नावं झाले वली पर्वताचे. आलं लक्षात? त्यानंतर तुमचा गट पर्वतामध्ये जर बघितलं, निलगिरी पर्वत, मेघालयचा पर्वत, नीट लक्षात ठेवा, बरोबर. त्यानंतर तुमचा ब्लॅक फॉरेस्ट जर्मनीमध्ये येतो तो ब्लॅक फॉरेस्ट. आणि अविशिष्ट मध्ये घ्याल तुम्ही तर सह्याद्री हा त्याचं अचूक उत्तर आहे. लगेच नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट बिल्डअप झालेले असतील. आलं लक्षात? कुठेही तुम्हाला डाऊट नसणार आहे त्याच्या संदर्भात. बारकाईने एक एक मुद्दा क्लिअर करून घेत चला. जे जे विद्यार्थी आता लेक्चर आपला अटेंड करताय त्या सर्वांनी मुद्दा बारकाईने समजून घ्या. आलं लक्षात? वली, गट, अविशिष्ट. आलं लक्षात? यातला संदर्भही नीट लक्षात घेत चला, क्लिअर करत चला. प्रश्न कुठं विचारला जाईल त्याची तुम्हाला संकल्पना, म्हणजे एखादा अचानक राईज होऊ शकतो एखादा कन्सेप्ट. आलं लक्षात? तर पुढे बघा, हे बघा, चक्रीवादळ तुम्हाला तुमच्यासाठी त्या पद्धतीने काढलेले आहे. म्हणजे आपण जानेवारीपासून जर आतापर्यंत काढलेले तर तुम्हाला असे काही विशिष्ट नावं दिसल. दाना बंगालच्या उपसागरामध्ये नामकरण कतार या देशाने केलेलं आहे, नीट लक्षात घ्या. मोका नाव असेल त्याचं बंगालच्या उपसागरात येमेन या देशाने दिलेलं आहे. रेमेल त्याचं बंगालच्याच उपसागरात ओमान या देशाने दिलेलं आहे. आसना, आता रा स ना हे असं दोन्ही कॉम्प्लिमेंटरी नीट लक्षात ठेवायचे. अरबी समुद्र पाकिस्तानने नाव दिलेलं होतं. मिथिली बंगालच्या उपसागरात मालदीव या देशाने नाव दिलं होतं. तेज अरबी समुद्रामध्ये भारताने दिलं होतं. आणि हमून बंगालच्या उपसागरामध्ये इराण या देशाने नाव दिलेलं होतं. दाना, मोका, रेमेल, आसना, मिथिली, तेज, हमून. आणि 24 मधील सुद्धा नावं तुम्हाला महत्वाचे राज्यसभेच्या प्रीला येऊन गेलेले आहेत काही, मागच्या वर्षाचा जर संदर्भ घेतला तर रेमेल, आसना, दाना आणि फेंगल. आलं लक्षात? बघा, एकूण जर आपण बघितलं, तुम्हाला मुख्य परीक्षेत सुद्धा काही महत्वाचा भाग आहे का चक्रीवादळ थोपवण्यासाठी मॅनग्रूव्ह म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, मॅनग्रूव्हला काय म्हणतात मराठीमध्ये? चला, मॅनग्रूव्ह वृक्षराजी समुद्र किनाऱ्यालगत नैसर्गिक अडथळ्यापणे काम करतं आणि तीव्रता आणि पाण्याचा वेग ते कमी करतात. मॅनग्रूव्हचे मुळं, दाट पानं आणि झाडांचा विस्तार वादळातील लाटा अडवतात आणि समुद्र किनाऱ्याचं संरक्षण करतात. जागतिक बँकेनुसार सोनेटेरिया आपटाला या प्रजाती वादळाच्या लाटांची उंची जवळपास 4 ते 16 सेंटीमीटर पर्यंत आणि जलप्रवाहाचा वेग 29 ते 92 याच्यापर्यंत काय करतात, कमी करतात. आणि भराव रचनेसोबत मॅनग्रूव्ह लावल्यास चक्रीवादळाचा प्रभाव आणखीन कमी होईल. आणि तो कोणत्या प्रकारे, नैसर्गिकरित्या.
नैसर्गिकरित्या तो प्रभाव आपल्याला कमी करता येईल. नीट लक्षात घ्या. आणि जर आपण 4992 चौरस किलोमीटरचा मॅनग्रोव्ह जर बघितलं, सुंदरबन हे एक जगातील सर्वात महत्वाचं काय आहे, मॅनग्रोव्ह जंगल आहे. आणि हे चक्रीवादळच नव्हे तर भूमीच्या क्षरणाचं प्रतिबंधन, जैवविविधतेचे संवर्धक आणि कार्बन साठवणुकीचे एक महत्वाचं साधन आहे. आलं लक्षात? तर ब्ल्यू कार्बन इकोसिस्टमच्या अंतर्गत मॅनग्रोव्हचा समावेश होतो आणि हवामान बदलाच्या विरुद्धात ते निर्णायक ठरतात. हे नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. छोटे छोटे मुद्दे मी तुमचे आणखीन बळकट करून देतोय, क्लिअर करून देत आहोत. तर तुमचा सहभाग नीट नोंदवत चला, क्लिअर करत चला, जेणेकरून आम्ही तुमच्याशी संलग्न राहू. तुम्हाला ज्या काही अडचण येतील तुम्ही मला मेसेज करू शकतात. मी तुम्हाला संपर्क क्रमांक ऑलरेडी लिहून दिलेला आहे. हे बघा, 8669126557 हा माझा संपर्क क्रमांक आहे. माझं नाव दीपक शिंदे आहे. तुमच्याशी जुडलेलं राहील, गोष्ट क्लिअर करून देईल. आता जसं मी इथं तुम्हाला काही महत्वाचे फॅक्ट क्लिअर करून दिलेले आहे, बरोबर, काही नोट्स काढलेले आहे तुमच्यासाठी. तर आता मला तुम्ही सांगा, भारतातील सर्वात उंच शिखर, बरोबर, माउंट एव्हरेस्ट आहे का? तर नाहीये, K2, ज्याला आपण गॉडविन ऑस्टिन या नावाने ओळखतो. कोणत्या नावाने? गॉडविन ऑस्टिन. तर त्याची उंची किती आहे? कारण की तुम्हाला तो सरळ सरळ परीक्षेत विचारला जाणारा प्रश्न आहे. कांचनगंगा, नंदादेवी याची उंची तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लगेच टाकायची आहे. चला बरं पटकन, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल. 5 तरी तुम्हाला माहित असायला पाहिजे. अनैमुडी, चला अनैमुडी कुठल्या याच्यात सर्वात जास्त येतं आणि तुमचा दोडाबेट्टा. पहिलं याची माउंट एव्हरेस्टची सगळ्यांना माहित असते, बरोबर. चला तर गॉडविन ऑस्टिनची किती विद्यार्थ्यांना टोटल? 8611 हा मीटर मध्ये, बरं. कांचनगंगाची जर बघितली 8598, नंदादेवीची जर बघितली विद्यार्थ्यांनो तर ती येते तुमची 7817, अनैमुडीची जर बघितली विद्यार्थ्यांनो आपण 2695 आणि दोडाबेट्टाची जर बघितली आपण 2637. ठीक आहे, तर हे तुम्ही चांगल्या प्रकारे नोट डाऊन करून घ्या, परीक्षेत विचारलं जातं. आलं लक्षात? आता घेऊया रजा, चांगल्या प्रकारे तयारी करा. मी माझा संपर्क क्रमांक तुम्हाला ऑलरेडी लिहून दिलेला आहे, परत एकदा सांगतो, 8669126557 हा क्रमांक आहे. आणि कॉल करण्या अगोदर पहिले मेसेज करा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला तुमच्याशी संलग्न राहता येईल. चलो, टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो.